नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण मिशन ऑर्गॅनिक इंडिया 2030 अंतर्गत बिचूद, तालुका वाळवा, जिल्हा सांगली ह्या गावामध्ये हजर आहे.
वा वा.
अमोल मोहिते साहेब प्रगतशील शेतकरी साहेब आहेत, आपले मित्र आहेत. ह्यांची आमची पहिली भेट किती तारखेला झालती, त्याच्यानंतर साहेबांनी मिशन अंतर्गत त्यांना जी ट्रीटमेंट ह्या पपईच्या बागेसाठी सांगितली ती साहेबांनी कशी केली, काय काय केली, काय ग्रोथ झाली, काय बदल झाला, साहेबांना किती समाधान वाटलं, ह्याचा पूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळणार आहे. जमिनीपासून ते झाडाची मुळ्या, पानं, बुंदा, फुल सेटिंग सगळ्याच गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. पपई पीक घेणाऱ्या शेतकरी बांधवांना खूप महत्त्वाची माहिती आज मिळणार आहे. मोहिते साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि जरा जोरात सांगा म्हणजे.
मी अमोल वसंत मोहिते, बिचूद, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बरं बरं. आत्ता आमची जी भेट झाली ती साहेब तारीख लक्षात आहे?
3 जुलै.
3 जुलै 2025.
2025.
आणि साहेब आजची तारीख?
आज 17 9.
आज 17/9.
17 सप्टेंबर.
17 सप्टेंबर.
17 सप्टेंबर 2025.
17 सप्टेंबर.
3 तारखेला जुलैची आपली भेट झाली आणि मी सांगितलेली ट्रीटमेंट तुम्ही चालू किती दिवसांनी केली?
एक 8 दिवस.
एक 8 दिवसांनी, 10 तारखेला.
8 दिवस, एक 10 तारखेला. 10 तारीख ते आजची 17 तारीख,
7.
67 दिवस.
10 जुलै, 10, 2 महिने आणि 7 दिवस
2 महिने 7 दिवस.
7 दिवस.
झाले. 2 महिने 7 दिवसापूर्वी आपले रोप किती दिवसाचं होतं?
इथं बरं होतं, इथं बरं.
आपलं रोप बघा 18 जूनची लागण आहे, म्हणजे 15 दिवसाचं रोप रोप होत.
18 जूनची लागण, 15 दिवसाचं रोप होतं.
इथं बरं रोप होतं नुसतं असं एवढं.
एवढं इथं रोप होतं.
हा, येत बरोबर.
आता केवढं झालं बाबा.
आता तुमच्या हिशोबानं मला सांगा की काय काय बदल वाटतो तुम्हाला?
काय काय बदल म्हणजे माझ्या बरोबरच सगळ्यांचं प्लॉट आहे गावात.
बरं बरं, आपल्या गावात. हां,
एका दिवसाचं आहे ह्यांचं, आमचं एका दिवसाचं आहे.
बरं,
त्यात त्यांच्यात आणि आमच्या जमीन आसमानचा फरक आहे, भरपूर फरक आहे.
म्हणजे भरपूर फरक आहे. बरं, आत्तापर्यंत तुम्ही दुकानातून कीटकनाशक आणि पेस्टिसाइड्स किती,
काहीही वापरलेलं नाही मी अजून. कीटकनाशक तुम्ही सांगितले तेवढंच, बाकी कीटकनाशक, पेस्टिसाइड, लागवड काही घातलेली नाही अजून. रासायनिक मी काही वापरलेलं नाही ह्याला.
म्हणजे ह्याच्यावर व्हायरस आलाच नाही?
नाही नाही, अजून व्हायरस नाहीच कसला ते तर.
प्लॉट एकदम निरोगी आहे.
बरं, पहिली गोष्ट ही झाली. दुसरी गोष्ट, आपल्या जमिनीमध्ये आपण आता तिथं बसलेलो एक गांडूळ दिसला, ह्याच्या पूर्वी होता का?
हो दिसले. नाही.
झाड बी होता, आपल्या समोरच त्यानं विष्ठा दिली.
होय. मग काय
नाही म्हटले तर भरपूर विष्ठा दिसली आता आम्हाला तर, म्हणजे एवढा गांडूळ सुद्धा तयार झाले.
होय होय.
आणि ते ओळखायचं असेल तर आता हे बघा तुम्ही, मला वाटतं एवढी भुसभुशीत जमीन, पूर्ण पाऊस आता आत्ता थोडा पाऊस कमी आलाय ना, चायपत्तीसारखी.
होय. होय.
पहिली गोष्ट ही आणि दुसरी गोष्ट ही, जमीन शारपड असेल तर माती हाताला चिटकत असते. हे कुठे चिटकलेलं दिसतंय का साहेब?
नाही नाही, माती चिटकत नाही.
हातात माती चिटकत नाही. मला वाटतं साहेब तुम्ही मुळी बघायसाठी हात उकरला, किती आत गेलता हात तुमचं
जवळजवळ मी 1.5 ते 2 फुटापर्यंत खाली उकरले.
हातानं?
होय, तेवढं आहे
हातानं उकरले.
बरं, त्यात खाली उकरताना जमीन चिकट दिसली नाही?
हातानं उतर.
नाही, जमीन नाही, भुसभुशीत दिसले.
आपलं मिशन आणि आपलं सुपर अग्रो बूस्टर काम जे करतंय ना ते जमिनीवर करतंय, 80% 20% पिकावर. पीक समाधानी आहे, शेतकरी समाधानी आहे, जमीन समाधानी आहे, जमीनमधील मित्र कीटक समाधानी आहेत, म्हणून तर गांडूळ दिसला. बरोबर साहेब?
बरोबर आहे.
आता त्याच्या खाली आपण एक उकरला आणि एक ढेकून दिसला, त्या ढेकूनचं काम आळ्या खायचं काम करतंय. कीटकनाशक
हा, म्हणजे आतल्या आळ्या.
मित्र कीटक.
मित्र कीटक आहे शेतकऱ्यांचं.
हम्म.
ठराविक माश्या, ठराविक काही गोष्टी आहेत ना, ते आळ्या, थ्रिप्स हे खातात आणि आपण पेस्टिसाईड न वापरल्यामुळे ते तुमच्या जमिनीमध्ये आहेत, त्यामुळे कीड इथं कुठे दिसत
आहे आहे. नाही.
नाही.
नाही. हुमणी कुठं तर मला वाटतं आता दिसली, ती जर जास्त असली तर बाग गेली असती, त्याला कोणतर खाल्लंय म्हणून
हो ते. हो हो.
हां.
ती मेल्या. हुमणीची ट्रीटमेंट केल्या काय?
नाही काही.
नाही.
आली पण आणि गेली पण आणि सपली पण, मेलेली बी दिसत्या,
गेले.
होय.
बरोबर. तर ह्यानं तुम्ही समाधानी आहे.
हो, पूर्ण समाधान.
तुम्ही भारतातील, महाराष्ट्रातील, कर्नाटक आपल्या जवळ आहे, पपई उत्पादक शेतकऱ्यांना काय सल्ला देणार तिकडे बघून?
मी सगळ्यांना हेच सल्ला देईल की यांच्या अंतर्गत जी ट्रीटमेंट केली ती एक नंबर रिझल्ट आहे त्याचा. सगळ्यांनी त्यांचीच ट्रीटमेंट घ्यावी.
खर्च खर्च कमी.
खर्च कमी, उत्पादन भरपूर.
आतापर्यंत खर्च कमी आहे, उत्पादन भरपूर आहे. आणि आपण व्हिडिओमध्ये सर मला वाटतं झाडाच्या खाली बुंद्यापासून फुलाचं सेटिंग आणि पानं आपण व्हिडिओमध्ये बघू शकतोय.
तिथे ती बघा.
100% झाडावरच्या पानावरची काळोखी बघू शकतोय,
ती आहे, ती आहे.
बुंदा केवढा मोठा झालाय.
बुंदा खालनं किती मोठा झालाय ते बघू शकतोय, फुलांची सेटिंग बघू शकतोय. आज बागेचं वय 18 जून जर धरलं, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, 4 महिन्याची बाग आहे आणि आत्ता फुल सेटिंग सुरुवात आहे. आणि ह्या वातावरणात आत्ताच्या तारखेला सप्टेंबर महिन्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रात हिवाळा, पावसाळा आणि उन्हाळा तिन्ही ऋतू एका दिवसात आहेत. उकडायला लागलंय, पहाटे थंडी पडते आणि कधीही पाऊस येतो.
होय होय, तेवढा आहे.
एवढं असल्यानंतर करपा येतो साहेब, आपल्या बागेला करपा आलेला
नाही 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 नाही.
नाही,
नाही, कुठल्याच बागेला करपा. तर तुम्ही समाधानी आहे, हेच आमचं समाधान आहे.
पूर्ण समाधान.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.